पुरी ज्या ज्या ठिकाणी घेतलं देवानं ठाणं त्या ठिकाणी झाली अशी जागरण.
देवानं ठाण. मग या भक्तानं देवापाशी मागणं मागितलं काय?
लई साधं आणि सोपं.
काय मागितलं?
धंदे कंदे वाटी दोन्ही बायला बळदी आणि बचकत नाही एवढा मोठा कांदा दे.
बर, धन म्हणजे धन्य देवा, कन्यापुत्र म्हणजे कन्यापुत्र देवा.
हो हो,
बाहीत बळ देवा बचकत नाही, कांदा कशाला घ्यावा?
तुम्हाला माहिती नाही.
हा,
या दिवट्याच्या माथ्यावर फोडावा,
कांदा घ्यायचा दिवट्याच्या माथ्यावर कांदा फोडल्याने काय होणार?
जागरण शिवशीतळ जाणार.
हा,
रात्री त्या त्या आमटीला भाताला शिऱ्याला लय अवक येणार.
ऐकलं का वाघोबा?
हा
असो म्हणता तो म्हणता चाड्यावरती मुठुता.
हा हा,
आधी नामस्मरण कोणाचे करावे?
त्या श्री गजानन गणपतीचे.
मग गजानन गणपती रंगणावरती बोलून घ्यावा.
हो ना.
प्रारंभी करू गणपती विद्यादया सागरा.
खिसक ना.
आणि रामा
काहीतरी पाहिजे रे ठेवायला.
राम
गजानना तुमची सोंड वाकडी, तुमच्या चरणात घालू आज मिठी.
आन रामा राम.
हे रंभा गजनायका गजमुखा भक्ता भूत शवरी.
हे थांब थांब.
या नाचत रंग निगन भावो गौरीच्या, या नाचत रंग निगन भावो गौरीच्या हरणी.
या
हरणी. या नाचत रंग निगन भावो गौरीच्या, या नाचत रंग निगन भावो गौरी.
हारणी हारणी गौरीच्या हारणी हारणी गौरीच्या हारणी
गौरीच्या हरणी हरणी गौरीच्या हरणी.
येताना संगे आणावो
ब्रह्म्याची पोरगी.
येताना संगे आणावो ब्रह्म्याची पोरगी.
येताना संगे आणावो ब्रह्म्याची
पोरगी.
येताना संगे आणावो ब्रह्म्याची पोरगी.
ब्रह्म्याची पोरगी आणावे ब्रह्म्याची पोरगी.
ब्रह्म्याची पोरगी आणावे ब्रह्म्याची पोरगी.
खडी साखर दुधामध्ये पडली ओ
गोड मधाच्या सारखी.
खडी साखर दुधामध्ये पडली ओ गोड मधाच्या सारखी.
खडी साखर दुधामध्ये पडली ओ गोड मधाच्या
सारखी.
साखर दुधामध्ये पडली ओ गोड मधाच्या सारखी.
गोड मधाच्या सारखी पडली गोड मधाच्या सारखी.
गोड मधाच्या सारखी पडली गोड मधाच्या सारखी.
महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही
रतन पारखी.
महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रतन पारखी.
महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रतन
पारखी.
महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रतन पारखी.
तुम्ही रतन पारखी बसले तुम्ही रतन पारखी.
तुम्ही रतन पारखी बसले तुम्ही रतन पारखी.
कवी माधू वागे बोले हो कवी कविता
पेरणी.
कवी माधू वागे बोले हो कवी कविता पेरणी.
कवी माधू वागे बोले हो कवी कविता
पेरणी.
कवी माधू वागे बोले हो कवी कविता पेरणी.
कवी कविता पेरणी बोल कवी कविता पेरणी.
कवी कविता पेरणी बोल कवी कविता पेरणी.
या नाच तरंग निघाला
गौरीच्या हारणी.
या नाच तरंग निघाला बावो गौरीच्या हारणी.
नाच तरंग
आरती. हो हो रिबाट कमी कर कमी कर. हे झाले श्री गजानन गणपती.
काम लागू दे सुतापाती, या ड्युटीच्या डोळ्यात पडू दे माती,
काम लागुली सुतापाती. ड्युटीच्या डोळ्यात माती पडली, ड्युटीला दिसन का?
याच्या चातडा पत्र लागू दे एखाद्या खंबीराच्या हाती.
सातड पोतड लागू खंबीराच्या हाती.
श्री गजानन धाड गणपती.
भगवा चौसष्ट कळा ह्या नाही कमळामध्ये भरल्या.
दाबू दाबू माल भरला.
खायचा कार नाही तो. ड्युटीला विचार आहे का नाही कंबळ तुम्हाला?
आहे का नाही कंबळ?
अरे नाही कंबळ.
हा ते नाही कंबळ आहे का?
अहो प्रत्येकाला नाही कंबळ आहे वाघोबा. या बिंबीला म्हणायचं नाही कंबळ.
कळालं मग बेंबीचा नवरा बेंबा आणि बेंबीची बायको
कळलं का? बिंबीचा नवरा बिंबा. बिंबी कोणाची आणि बिंबा कोणाचा?
बेंबी गरीबाची काम करून खिचडी जाती, मावत नाही.
गरीबाची. दामुखा नाही मावत. आणि श्रीमंताचा एक दीड भाकरीचा.
बेंबीचा बेंबा होतो, काला मातो.
आणि त्या काल्यामध्ये म्हणून दोघं लाल गुटून पडले काय अशा जोडी पुढे लावल्या.
आमच्या दोघांची न्यारी होती.
मग
त्या टायमाला भगवंतानी एसटी उतानी केली,
एसटी उतरी केली, शिट दिले दाना दिन का?
मग सृष्टी उत्पन्न केली, जोड लावला.
अरे ही सृष्टी उत्पन्न केली, प्रत्येक ठिकाणी जोड लावला. या बिंबीचा नवरा, टोपीचा नवरा, बंडीचा नवरा, इजरीचा नवरा, लंगोटीचा नवरा.
बेंबा का अंगारा का धोतर करकुटा
करगोट नसले ड्युटीची लंगटी गळून पडल.
गुळकुट गळून जाईल.
चला घरामध्ये जायचं नाही, जोड लावायचा.
चला करा नाही का तवा साकड्या, हा साकऱ्या गुळ सब आलो बाहेर.
हा त्या चुलीचा नवरा, फक्कीचा नवरा, साखऱ्या का मोकळ्या साखऱ्या, कॉफीचा नवरा, बशीचा नवरा. या बाहेर हे मल्हार मार्तंडाची गादी भरली.
गादी भरली बर नवरा बलिदा मी एकटाच.
या गादीचा नवरा, कडकणीचा नवरा, दिवटीचा नवरा आणि ह्या दिवट्याचा नवरा अय एकटा.
मग
असं करून हे दिवट्याच तो नवरा करून घ्याय ना आणि त्याचा नवरा व्हायला.
लग्नाच्या वयात नाही ना, बांधा गुडघ्याला बस.
भगवा श्री गजानन गणपती या बाप्पापाशी काहीतरी विद्या मागावा.
मागावा का मागितली ना.
हा कोणती? भगवा चोरीची स्त्रीची संगत चांगली नाही असं.
आमच्या सारख्याला धारशी एक रात्र चोरी करावा, बारा वर्ष बसून खावा, रावळे पाहुण्याला द्यावा.
बर राहिलेला मानुला पाहुणे रावळ्याला म्हणा.
हा आम्ही मोठे हाताला घेतो रोडच्या कडाची.
याला तर मोठ्याला हातेर लागत्या. हातेर नाही हत्तेर.
हत्यारा का तलवारीला काय करता?
एखादी तलवार असल. काय झालं?
ड्युटीची बायकून माझ्या बायको तलवारी भाकरी उलटी.
तलवारी ना भाकरी उलटी ती.
मग
अरे भाकरी उलटायची उलटानी माणसं कापायची तलवाराची.
कुठं आमच्या नाड्यावर बंदुकला काय करता?
एखादी बंदूक असल मग काय आलं?
आमच्या घरी चूल फुकायला फुकण्या.
ते चूल फुकायचे फुकणे का?
मग दोन बॉक्से मोकळे नाही ना.
गोळ्या निघून गेलो ते नाही कळत का? अहो एखादी तोप असल.
दोन तर आमची वाली सोडी ती, आमची घरवाली.
तुमच्यावाली कोणी? घरवाली म्हणजे तिच्या घरात तुम्ही भाडे नाही का?
हा आम्हाला काय घर नाही काय ते नाही कळलं का?
मग नाही ना.
आमची मंडळी जिथे खावे घरी जावे ते नाही.
मावशी जेवायला आली नाही नाही का?
आमची लक्ष्मी
लक्ष्मी आप तुमच्याकडे एकच आहे का?
एकच आहे.
आपल्याकडे दोन आहे.
काय ना
एक घर झाडाला एक वाटा झाडाला.
तिसरी ठेवायची ना निघाली पिटवायला.
काय आला? अहो ते दिवाळीच्या दिवशी पूजित नाही का लक्ष्मी?
जाऊ द्या, आमच्या आई बापाचं नातं सोडून द्या.
बर गाना गोतातून शिरा म्हणा.
सासू सासऱ्याच्या गोवातून शिरा. हा ते गाणं गातो आमच्या आमच्या याच्या बायकोची मुलगी
सांगा ना तर. आम तुमच्या बापाच्या ह्याच्या बायकोची मुलगी आणि तुम्ही तिचे कोण कोण?
नात्यानी कोण उसाची का? हा कोण?
काढू या इकडं.
हा
एक ना जवळ का?
काय झालं बहीण?
याच्या बापाची याच्या बायकोची मुलगी.
म्हणजे यांच्या बापाच्या याच्या बायकोची मुलगी ही नाथ्याना तुमची कोण?
मुलगी
तेव्हाच मला सांगायचं ही तुमची गुरुबाईन त्याने
सांगा ना. गुरुबाई होता ती
घ्या करगोटी घेऊन घ्या फाशी करगोटी.
फाशी घ्यायची का करू कुठे?
वागोबा कुठून आणले?
हे काय त्या बांधारापासून धरून आणले.
अहो यांना येरी कवा नाथ हे ओळखले का?
मग
हे आजकालचे कोलेन भस्कन येते.
पटकन यायले
अहो नाथ हे ओळखायला मुरबी माणूस लागतो.
गुराबी माणूस ओळखलं का?
ओळखलं नाथ मामी नाही, काकी नाही, चुलती नाही, ही तुमची बायको तर नाही हो.
हा आगती आगती अंगती
हांगती का हागती, पण तिची म्हण काय जुन्या वाड वडलाची गळ्यात बांधाव म्हणी ओळखावा तरी हाय की त्याच्या कपाळाला कुकाचा पात्या का ग मानावर खाती पिती फाडी ती तोडी ती लुगडं नाही फाडील का?
काय धनी काय पाडी ती?
लाव लाव गोरख आमच्या नावचं कुकून तुझ्या नावचा बुक्का लाव.
तू काय पांडुरंगाचा भगत आहे का?
आता बायको आपली नाही माझ्या एकटीची.
बायको आपलीच आता लय तापन पोटे दिसतो.
बघ
अजून शंका आहे मला वागोबा.
काय शंका आहे?
अहो हिच्या गळ्यामध्ये पोत नाही एखादं पोतड बांध.
तिच्या गळ्यात पोत होती.
मग इकडं माणसं बसेल, तिकडं बाया माणसं बसेल, काय करते?
ह्या चार पाच पोरांची लय शोकेल. हा या पोरांची लय शोकेल. तिकडं झाडावर सुरपारा खेळायला जाती आणि पोत तिकडं लागते तिची.
हा असं आहे का?
हा हा
बरं जाऊन द्या वागोबा. मानापानाचे पाच शब्द दिवट्याला बोलावं लागतात.
बोलावं लागते कसा बर
ह्यो मार्तंडदेव कसा आहे? आपला कोळीचं रक्षण करणारा. मग या दैवताची भक्ती केल्याने मुक्ती भित्ती काही जण तरले.
चरण भक्त करता यांना काळाने वेळले.
मग पाया देव मार्तंडदेव आपला कोळीचा कुलदैवत आहे.
बर
अठरा पगड जातीमध्ये प्रत्येकाच्या देवरेवर या देवानं कोणाला सुन नाही सोडलं.
सुना नाही सोडलं.
मग तो भोळा भक्त खंडे राहिला शरण गेला. शिवशंकरामाचे भरे वा महाराज नवरा मुलारी भरे वा हरिहर नवरा मिरवा.
महाराज नवरा बिरवा शिवशंकरा वरवा महाराज नवरा हरियामच्या वरवा हरिहर नवरा बिरवा
शिवशंकरामाचे भरे वा
महाराज नवरा बिरवा
मुलारी भरे वा हरिहर नवरा मिरवा.
शिवशंकरामच्या वरवा महाराज नवरा हरियामच्या वरवा हरिहर नवरा बिरवा.
देवला उठले लावा देवाला देवला उठले लावा नवरा मिरवा. शिवशंकरामाचे भरे वा महाराज नवरा मलर्यामाचा भरे वा हरिहर नवरा मिरवा.
शिवशंकरामच्या वरवा महाराज नवरा हरियामच्या वरवा हरिहर नवरा.
मिरवा मिरवा हो
घंटा
आन भेटू त्या मल्हारी देवाला गण भेटू त्या खंडोबा भेटू त्या मल्हारी देवाला गण भेटू त्या खंडोबारायाला भेटू त्या मल्हारी देवाला भेटू त्या खंडोबारायाला. मूळ ठिकाण आहे पेंबर, मूळ ठिकाण आहे पेंबर, घोड्यावरती देव झाले स्वार, घोड्यावरती देव झाले स्वार. लग्न लागत लग्न लागत आणि माणस यांच्या जोडीला आता भेटू द्या मल्हारी, माणस यांच्या जोडीला आता भेटू द्या मल्हारी देवाला. खंडोबारायाला. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, पौर्णिमेच्या आदल्या दिवशी
पौर्णिमेच्या आदल्या दिवशी
भंडाराची गर्दी होती,
भंडाराची गर्दी होती, पालखी जाती, भलती का जाती,
मानकऱ्याची मानकऱ्याची काठी लागली शिखराला आता भेटू द्या मल्हारी, मल्हारी देवा लगन भेटू द्या खंडोबारायाला,
मल्हारी देवाला
रायाला. पाहू देवाचा सुख सोहळा,
पाहू देवाचा सुख सोहळा, पाहू देवाचा सुख सोहळा,
पाहू देवाचा सुख सोहळा, गणगत्रा होईल गोळा.
होईल.